बल्लारपूर तालुक्यातील घरकुल धारकांना रेती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी ग्रामविकास कृती समितीने केली असून तसे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले आहे. शासनाकडून अनेकांना घरकुल मंजूर झाले आहेत, मात्र रेती अभावी बांधकाम रखडले असून अवैध रेती तस्करी करून चढ्या भावाने रेतीची बेभवपणे विक्री सुरू आहे. त्यामुळे घरकुल धारकांची आर्थिक पिळवणूक होत आहे. बल्लारपूर तालुका आणि विसापूर गावातील काही भाजपचे कार्यकर्ते रेतीची अवैध तस्करी करत असून 5 ते 6 हजार रुपये ट्रॅक्टरप्रमाणे रेतीची विक्री करते आहेत. याबाबत तहसीलदार यांनी रेती तस्करांवर कारवाई करावी आणि घरकुल धारकांना रेती अल्प दरात उपलब्ध करून द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. तसे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे.
बल्लारपूर तालुका तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये रेती लीज न देणं महाराष्ट्र सरकारने बंद केलं. तत्कालीन सध्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी रेती सर्वसामान्य घरकुलधारकांना, सामान्य नागरिकांना मिळणार अशी सुविधा करू अशा घोषणा केल्यानंतरही आज 1.5-2 वर्ष होते, सामान्य नागरिकांना रेती मिळत नाही, परंतु रेती धडल्ल्याने चोरी होते आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी विसापूरमध्ये मोठ्या प्रमाणात रेती चोरी करतात आणि सामान्य लोकांना रेती मिळत नाही. रेत माफियांचे रेत साठे मोठ्या प्रमाणात आहे. सामान्य लोकांना घर बांधण्यासाठी सुद्धा रेती नाही. जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासन सुस्त आहेत. थातूर मातूर 1-2 गाड्या पकडतात, परंतु सामान्य लोकांचा समाधान करण्यापर्त कुठलाही मार्ग काढत नसल्यामुळे आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, रेत माफियांना पकडा, सामान्य नागरिकांसाठी रेतीचे लीज उघडे करा. सामान्य लोकांना रेती मिळाली तर ते आज 1.5-2 वर्षापासून त्यांचे घरांचे रखडलेले कामं असल्यामुळे ते उघड्यावर आहेत. ऊन, पाऊस, वारा ते सहन करत आहे. म्हणून सामान्य लोकांसाठी रेती उपलब्ध करून द्यावं, रेत माफियांवरती अंकुश करावं. आम्हाला असं वाटते प्रशासन, रेत माफिया आणि सत्तारूढ राजकीय पक्ष हे मिळून आहे आणि सामान्य लोकांच्या शोषण करत आहे.